श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जळगाव विभागातर्फे आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता जळगाव शहरातील हॉटेल क्रेझियम येथे श्री दुर्गामाता दौड या विषयावर संभाजी भिडे गुरुजी यांची आज जाहीर बैठक घेण्यात आली असून जाहीर बैठकीमध्ये जळगाव जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील धारकऱ्यांसोबत हजारोच्या संख्येने यावेळी या बैठकीमध्ये संभाजीराव भिडे गुरुजी हे बैठक घेणार असून नुकतेच त्यांचे जळगावमध्ये आगमन झाले असून त्यांचे यावेळी जोरदार स्वागत करण्यात आले.
संघाच्या श्री शिवप्रतिष्ठानचे जे काही निरनिराळे उपक्रम आहेत त्यातले आत्ता जो आहे तो दुर्गामाता दौड हा नवरात्रातले 9 दिवस जिजाऊनी छत्रपती शिवराय यांच्या चित्तामध्ये जे काही विषय होते ते विषय घेऊन सगळा हिंदू समाज उभा राहावा त्याच्यासाठी चाललेलं सगळं हिंदू जनजागरण असाच त्याचा एक विशेष म्हणायला हरकत नाही. त्यामुळे सगळ्या तरुणांच्या जागृती आणि आपण सगळे हिंदू आहोत पण देशभक्त नाही आहोत, ते देशभक्त हिंदू व्हावेत, राष्ट्रभक्त व्हावेत याच्यासाठी हे चाललेला उपक्रम आहे. आमचे सगळेच उपक्रम हे याच दृष्टीने आहेत.
दादा, दुसरा प्रश्न असा आहे, सध्या राज्यभरामध्ये औरंगजेबाच्या घोषणा दिल्या जाण्याच्या घटना समोर येत आहेत. आपली शिवप्रतिष्ठानची या सगळ्या संदर्भात भूमिका काय आहे?
एक दोन गोष्टी आहेत. हे सगळे वाद उत्पन्न करून काही त्याच्यासाठी त्याच्याऐवजी आपली संख्या वाढली, हिंदुत्वाची संख्या वाढली, हिंदुत्वाचं प्रबळ वाढलं की आपोआप सगळं विरून जाईल. हे काही थांबत नाही. हिंदुत्वाचा आवाज जितका मोठा तितक्या सगळ्या गोष्टी आपोआप थांबून जाते.
हे का घडतंय असं वाटतं?
आम्ही करतोय त्याच्या इतकं चांगलं काम दुसरं आत्ता तरी या घडीला नाहीये.
नाही, या घोषणा का आताच समोर येत आहेत?
येणार ना, पूर्वी होत्या, आत्ता आहेत, पुढे होत राहणार आहेत. आपण सगळे जोपर्यंत असे आहोत तोपर्यंत त्या होत राहणार आहेत, त्या थांबायचं.
कसं कसं होतं? आपण
आपण कसे आहोत?
आपण अगदीच म्हणजे राष्ट्रप्रेम नसलेले सगळे हिंदू आहोत, बस याच्या पलीकडे सांगता येत नाही. आणि ते उत्पन्न करण्याचं काम म्हणजे श्री शिवप्रतिष्ठानचं काम.
दादा, राज्यामध्ये आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून विविध जाती त्या रस्त्यावर येत आहेत.
खरं तर मी या सगळ्या राजकारण होणाऱ्या कोणत्याही मुद्द्यावरती चुकून सुद्धा बोलणार नाही, पण गुरुजी भरपूर याविषयी बोललेले आहेत, स्वतंत्र बोललेले आहेत, जरांगे पाटलाच्या बरोबर बसून बोललेले आहेत, सरकारशी बोललेले आहेत, जाहीरपणे बोललेले आहेत. तो त्यांचे विचार आहेत, तेच आमचे विचार आहेत, त्याच्या संदर्भात बदल नाही.
या रविवारी जे आहे भारत विरुद्ध पाकिस्तानची एक मॅच होणार आहे. एकीकडं सिंदूरचा विषय चालू आहे आणि भारत पाकिस्तानची मॅच पुन्हा घडवण्याचा प्रयत्न चालू आहे, तर कसं या पद्धतीने आपण बघता यावर?
याचं उत्तर मी दिलं चालेल का?
हो,
एक लक्षात घ्या, मी पण बोलतो, मी पण जिल्हा प्रमुख बोलू शकतो.
नाही गुरुजी, नाही आपल्या नंतर घेऊ गुरुजी, आपण बोला.
गोष्ट अशी याच्यातली बरं का, निश्चितचपणे पाकिस्तानबरोबर काही करू नये हा सगळं प्रत्येक भारतीयाची, प्रत्येक हिंदूची ही इच्छा आहे, बरोबर आहे. पण ह्या आम्ही ठरवलेल्या गोष्टी नाही आहेत, या सगळ्या आशियातल्या सगळ्या गोष्टी सगळ्या एकत्र आहेत. त्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी व्हाव्या लागतील. म्हणून नाही इलाज आहे, करू नये हे सत्य आहे.
पण बीबी जे आपला जे भारताचा जे विचार आहे, तर भारताची निर्णय घेण्याची शक्ताची क्षमता आहे.
शिवसेना ठाकरे गट आंदोलन करणार आहे, त्याला पाठिंबा देणार आहे.
नाही, दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. नाही म्हणलं नाही सुद्धा चाललं असतं, पण तसं सरकारने केलेलं नाही आहे.
बीबीसी.
कारण हे भारतात चाललेली मॅच नसून सगळ्यांची मिळून एकत्रित मॅच आहे.